आपल्याकडे खूप सारे असे आहारामध्ये आलेले किंवा साडीचे ब्लाऊज हे असतातच. प्रत्येक साडीचे ब्लाऊज हे आपण शिवून घेतो असं नाहीच, किंवा एक एक आहारामध्ये आलेले ब्लाऊजसुद्धाही खूप त्याची क्वालिटी खराब असते किंवा ते आपल्याला शिवून घ्यायचं नसतात. तर अशा प्रकारचे ब्लाऊज आपण काय करायचं, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहता Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये art, craft, D I Y, cooking, lifestyle, festival vlog अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर प्लीज श्रीशा स्पेशलला सबस्क्राईब करा, हीच विनंती. तर चला पाहूया व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये आज आपण आहारामध्ये आलेले किंवा साडीमध्ये असलेले ब्लाऊज याचा वापर करून घरासाठी खूप छान असा वस्तू तयार करणार आहोत. या चार पाच ब्लाऊजमधील येथे लाल कलरचा ब्लाऊज मी वापरणार आहे. हे लाल कलरचं ब्लाऊज पीस घेऊन आपण चौरंगासाठी आसन किंवा देवरूमसाठी आसन तयार करून घेणार आहोत. येथे आसन आपण जास्त करून लाल कलरचाच वापरतो, म्हणून येथे मी लाल ब्लाऊज पीस चॉईस केलेला आहे. चौरंग आसन करण्यासाठी किंवा देवरूमचं आसन करण्यासाठी आपल्याला आपल्या चौरंगाच्या साईजचं किंवा किंवा देवरूमची जी साईज आहे त्याच्यापेक्षा एक इंच किंवा दीड इंच जास्त साईज घेऊन हा कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कशाला कट करायचं म्हणलं की एक्स्ट्रा हे आपलं जे आहे कापड फोल्ड करण्यामध्ये जाईल, म्हणून चौरंग किंवा देवरूमच्या आकाराचं कापड आपण कट करून घेणार आहोत. तर येथे मी माझ्याकडे दोन छोटे चौरंग आहेत आणि एक मोठा चौरंग आहे, म्हणून तीन चौरंगासाठी आसन मी येथे तयार करून घेत आहे. आसनसाठी ब्लाऊज पीस हा कट करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज पीस फोल्ड करून आपण आता मशीनवर त्याला शिलाई देऊन घेणार आहोत. शिलाई देऊन झाली की त्याच्यानंतर आपण चौरंगाला थोडासा शोभा येण्यासाठी त्याला आपण लेस लावून घेणार आहोत. तुम्हाला जी लेस आवडेल त्या प्रकारची लेस तुम्ही याला अटॅच करू शकता.
आसनाला लेस लावून झाल्यानंतर आपण त्याला इस्त्री करून घेणार आहोत की जेणेकरून याला छान आणि फाईन लुक येतो. तर अशा पद्धतीने तीन आसन मी तयार करून घेतलेले आहेत, दोन छोटे आणि एक मोठा असा चौरंगासाठी आसन. मोठ्या चौरंगाच्या चारही बाजूला छोटे छोटे असे चक्र हे लावून घेतलेले आहेत किंवा गोल्डन फूल हे लावून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आपण चौरंगासाठी आसन हे घरीच तयार केलेलं आहे. यामध्ये तुम्ही जर वेल्वेट कापडचा उपयोग केला तर आसन खूप सुंदर उठावून दिसेल, पण मला येथे वेल्वेट कापड मिळाले नाही म्हणून मी येथे ह्या लाल कलरच्या कापडचा यूज केलेला आहे. हा लाल कलर किंवा अशा प्रकारचा ब्लाऊज असले तरीसुद्धाही चालेल. तर तर अशा प्रकारे हे आसन आपण वापरू शकतो. जर तुमच्याकडे नेट नेट ब्लाऊज पीस किंवा ब्रासोमध्ये ब्लाऊज पीस असेल तर त्याचा आपण खूप सुंदर प्रकारे उपयोग करू शकतो. तर आता माझ्याकडे हे ब्रासो ब्लाऊज पीस आहे आणि नेट लाल कलरचा ब्लाऊज पीससुद्धाही आहे. या दोन्हीपैकी एक म्हणजे हा नेट कलरचा ब्लाऊज पीस मी येथे वापरत आहे. ह्या ब्लाऊज पीसमध्ये जेवढी हाईट रुंदी हवी आहे त्याप्रमाणे हाईट रुंदी ठेवून एक पट्टी आपण कट करून घेणार आहोत. तर या नेट ब्लाऊज पीसचा वापर आपण कलशासाठी ghunghat किंवा देवरूममध्ये आपली जी लक्ष्मी असते त्याच्यासाठी तिच्यासाठी ghunghat तयार करणार आहोत. मार्केटमध्ये सुद्धा ही पंधरा ते वीस रुपयाच्या आतच ghunghat भेटतात, पण ते खूप छोटे असतात. पूर्ण असं त्या कलशावर किंवा लक्ष्मीवर पूर्ण असं ओढलं जात नाही, म्हणून आपण काय करणार आहोत, येथे छान सुंदर ghunghat घरीच तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्या कलशाच्या किंवा लक्ष्मीच्या मोजमापनुसार आपण एक पट्टी तयार कर पट्टी कट करून घेणार आहोत. त्या पट्टीच्या चारही साईडला आपल्याला जी आवडेल ती लेस आपण लावून घ्यायची आणि त्याच्या मध्यभागी फेविकॉलच्या साहाय्याने कुंदन हे लावून घ्यायचे. अशा प्रकारे एक छान ghunghat आपलं तयार होतं. तर पुढे पहा तो ghunghat कसं तयार झालेला आहे ते. तर तुम्ही पाहू शकता रेडीमेड घुंगटपेक्षा आपण तयार केलेलं घरी ghunghat किती छान पद्धतीने तयार झालेला आहे. तर पुढे पाहूया, आहे माझा ब्रासो ब्लाऊज पीस. तर याचा वापर करून मी फ्रीजसाठी कवर किंवा Table runner आपण याचा तयार करणार घे तयार करून घेणार आहोत. हे तर खूप सोपं आहे, याच्यामध्ये काही कटिंग नाही, काही नाही. ब्लाऊज पीस घ्या, त्याच्या सा त्याच्या चारही साईडला आपण मशीनच्या साहाय्याने शिलाई देऊन घेणार आहोत आणि त्याच्या सा चारही साईडला किंवा दोन साईडला आपल्याला जी आवडेल ती लेस आपण लावून घ्यायची. त्यानंतर त्याला गोंडे किंवा पॉमपॉम लावून आपण छान पद्धतीने Table runner किंवा फ्रीजसाठी कवरसुद्धाही तयार करू शकतो. मध्यंतरी मी ऑनलाईन Fridge cover हे ऑर्डर केले होतं, ते सुद्धाही सेम याच पद्धतीचं होतंच. ते बघूनच ही आयडिया मी येथे वापरलेली आहे. येथे गोंडेसाठी छोटे छोटेसे मोती आणि पॉमपॉमचा वापर करून येथे मी त्याला ड लटकन तयार करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आणि दिसायला तर खूपच सुंदर Table runner हे आपलं येथे तयार झालेलं आहे. ते ब्लाऊज लेस तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणतेही वापरू शकता. फक्त आयडिया किंवा मला जे सुचतं मी तुमच्यासोबत यूट्यूब माध्यमातून शेअर करते एवढंच. तर असेच वेगवेगळे प्रकारचे ब्लाउज पीस वापरून आपण लक्ष्मीसाठी साडी तयार केलेली आहे, दरवाजासाठी तोरण, देवरूमसाठी तोड तोरण, गुढी वस्त्र, गुढीसाठी तोरण अशा वेगवेगळ्या प्रकारचे DIY मी तयार केलेले आहेत. ते व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा. तर याच्यामधील चौर Churang aasan, लक्ष्मीसाठी ghunghat, Table runner या तिन्हीपैकी तुम्हाला कुठली वस्तू किंवा कुठलं DIY आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, प्रत्येक महिलांकडे अशा खूप साऱ्या प्रकारचे ब्लाउज पीस असतात जे आपण वापरता येत नाहीत, तर प्रत्येक महिलेला हा व्हिडिओ नक्की शेअर करा ही विनंती. व्हिडिओ अगदी पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा सुंदर व्हिडिओमध्ये.